आणि मग एस टी कॉलनी मंदिर.
नमस्कार, मी सुशांत शांताराम महाजन, राहणार एस टी कॉलनी, प्रभाग क्रमांक एकोणीस अ यामधून ओबीसी पुरुषमधून आज माझं भाजपातर्फे आज मी निवडणुकी अर्ज दाखल करत आहे. आज ह्या येणाऱ्या सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हद्दवाढीला प्रथमतःच नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. हद्दवाढीत आल्यापासून पहिल्यांदाच आमचं निवडणुका इलेक्शन होत आहे, त्यामुळं आमच्यासाठी अतिशय उत्साहदर्शक वा- वातावरण आहे आणि आम्ही या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व शाहूनगर वासीय आनंदाने म मंत्रमुग्ध झालेलो आहे आणि शाहूनगरवासियांसाठी हा एक ऐतिहासिक क्षण आहे असं म्हणलं तरी काय चुकीचं होणार नाहीये, कारण संपूर्ण शाहूनगरमध्ये पहिल्यांदा स्थानिक प्रतिनिधी कोणतरी सभागृहात जाईल या निवडणुकीमध्ये, त्यामुळे संपूर्ण शाहूनगरमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
या निवडणुकीला उभं राहताना तुमच्या पुढे विजन काय आहे?
खरं सांगायचं तर आम्ही आत्तापर्यंत त्रिशंकू भागामध्ये होतो. आमच्या भागात खूप विकास काम करायची गरज आहे. कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थान नसल्यामुळं विकासापासून बरेच आमचा भाग वंचित राहिलेला आहे. तरी पण भाऊसाहेब महाराजांच्या माध्यमातून, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या माध्यमातून, डी पी डी सी म्हणा, त्यांच्या आमदार खासदार फंडातून अनेक पद्धतीनं झेडपी फंड, पंचायत फंड याच्यातून जेवढं शक्य तेवढं महाराजांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही कामं केलेली आहेत. पण इथून पुढं आमच्या एक हक्काची संस्था म्हणजेच नगरपालिका आम्ही हद्दवाढीत गेल्यामुळे आम्हाला तिथून आमच्या शाहूनगरसाठी खूप काही गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये पहिले आमच्या ज्या बेसिक नीड्स आहेत त्याच्यावर लक्ष राहील. पहिलं सर्वात प्रथम स्वच्छ आणि मुबलक प्रमाणात पाणी शाहूनगरला मिळावं, त्याचबरोबर गटर व्यवस्था शाहूनगरची, रस्ते आणि स्ट्रीट लाईट यांवर आमचा प्रामुख्याने भर असेल. शाहूनगर हा कॉलनी बऱ्याचशा कॉलनी मिळून तयार झालेला भाग आहे, त्यामुळे प्रत्येक कॉलनीला आपापली ओपन स्पेस आहे. प्रत्येक कॉलनीच्या ओपन स्पेसमध्ये तिथल्या स्थानिक लोकांना विचारात घेऊन काय काय करता येईल, गार्डन असेल, वॉकिंग ट्रॅक असेल, ओपन जिम असेल, योगासनाचा वर्ग असेल, लहान मुलांसाठी बगीचा असेल, या पद्धतीची कामे आम्ही करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही महिला सुरक्षिततेला पारा- प्राधान्य देऊन शाहूनगरमधली लहान मुली मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सुरक्षितता कशी वाढावी या दृष्टिकोनातून आम्ही सर्व नागरिकांना घेऊन उपाययोजना करणार आहोत. धन्यवाद.